मी राष्ट्राची एकता,
मी राष्ट्राची एकता,
अखंडता व सुरक्षितता
अखंडता व सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन.
अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन. आणि माझ्या देशवासियांमध्ये
आणि देशवासियांमध्ये
हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील
हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करेन.
भरीव प्रयत्न करेन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या
एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे.
भावनेने घेत आहे. मी सरदार वल्लभभाई पटेल
मी सरदार वल्लभभाई पटेल
यांच्या तीव्र कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे.
यांच्या कार्यामुळे राखणे शक्य झाले.
तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी माझे स्वतःचे योगदान
तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी माझे स्वतःचे योगदान देण्याचा श्रद्धा
देण्याचा श्रद्धा श्रद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे.
सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे.
डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाने आयोजिलेला जो उपक्रम आहे रन फॉर युनिटी, याच्यातून आपल्याला देशाची एकात्मता, सुरक्षा आणि एकता हे वाढवण्याच्या उद्देशाने आपण कॉमन पब्लिक, पोलीस, कॉलेजचे विद्यार्थी यांचा एक 1.5 किलोमीटर ते 2 किलोमीटरचा एक मॅरेथॉन, मिनी मॅरेथॉन अरेंज करतो आहे. याच्यातून आपण युनिटीसाठी रन, रन फॉर युनिटी हा संदेश आपण याच्यातून देऊ इच्छितो.
ह्याचा रूट कसा असणार आहे सर अकलूजमधून?
मिनी मॅरेथॉनचा जो रूट आहे तो विजय क्रीडा चौकापासून सद्भाव चौक, सद्भाव चौक राईट टर्न आणि पुढं नाक्यामार्गे लेफ्ट घेऊन पोलीस स्टेशनच्या समोरून परत हा या ठिकाणी रॅलीचं समापन होणार आहे. या याच्यामध्ये विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे मिनी मॅरेथॉन अकलूज पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज यांच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे.